मित्रांनो, पुण्याचे पोलीस आयुक्त आता स्पष्टीकरण देत आहेत की आता आम्ही हे हे कलम लावले, ते ते कलम लावले वगैरे वगैरे. आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुद्धा आम्ही दाखल करणार आहोत किंवा ती मागणी आम्ही करणार आहोत, अशा पद्धतीचं आम्ही प्रकरण चालवणार आहोत, अशा पद्धतीचं स्पष्टीकरण स्वतः आयुक्त देत आहेत. म्हणजे मित्रांनो, आतापर्यंत जे जे झालं, जी घटनाक्रम झाली, किती पैशाची उलाढाल झाली, कोणाला किती पैसे दिले असावेत, हा सर्व अंदाज आता लोकांच्या गळी उतरलेला आहे. आता पोलीस पैसे घेतात किंवा नाहीत घेत हे आता सर्वसामान्य माणसाला माहीत आहे. गरीबातला गरीब जरी माणूस असला, अडाणी जरी माणूस असला तरी सुद्धा त्याला या सर्व घटना, या सर्व गोष्टी माहीत असतात. मित्रांनो, या अनुषंगाने जर विचार केला तर आता पोलीस त्या अग्रवालच्या एवढं का मागं लागले आहेत? मित्रांनो, पोलीस त्या घटनेच्या, त्या आरोपीच्या एवढं मागं का लागले आहेत? म्हणजे जे पोलीस एकेकाळी त्याला बर्गर वगैरे काय ऑफर करत होते, ज्या पोलिसांनी त्याला एका दिवसामध्ये जामीन मिळवून दिला, रविवारी सुद्धा जामीन मिळवून दिल्याचा आरोप आहे, एक त्या पोलिसांनी दोन दोन एफ आय आर दाखल केले. जे वकील असीम सरोदे आहेत ते स्वतः माहिती देतात की दोन एफ आय आर कशासाठी, म्हणजे पोलिसांची भूमिका ही संशयास्पद आहे हे लपून राहिलेलं नाही. आणि मित्रांनो, जे गृहमंत्री आहेत त्यांच्याबद्दल काहीही न बोललेलं बरं. मित्रांनो, या गृहमंत्र्यावर एकदम असा असा गृहमंत्री याच्यासाठी माझ्याकडे शब्द सुद्धा नाहीत मित्रांनो, शब्दातीत असा हा गृहमंत्री आहे. असा गृहमंत्री पुन्हा होणे नाही, इथून मागेही झाला नाही. आणि असा गृहमंत्र्याचा जो इतिहास आहे, जो गृहमंत्री आपल्या सर्वांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे गाजलेलं प्रकरण आहे, पन्नास खोके एकदम ओके, असा गृहमंत्री स्वतः मीडिया समोर येऊन सांगतो की मी दोन दोन पक्ष फोडून पुन्हा आलो, पुन्हा आलो, परत आलो. असा गृहमंत्री या राज्याला लाभलेला आहे. आणि त्या गृहमंत्र्याच्या राज्यामध्ये असणारं पोलीस आणि अनेक पोलीस आयुक्त हे गृहमंत्र्याच्या मर्जीतले आहेत आणि गृहमंत्र्याचं डायरेक्ट कंट्रोल या पोलिसांवर आहे. असं असताना सुद्धा जे काही झालं आपल्या सर्वांना माहीत आहे. पोलिसांनी कितीही दाबण्याचा प्रयत्न केला किंवा पोलीस असं कधीही म्हणणार नाहीत की आम्ही पैसे घेतले, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. परंतु एकंदर हे जे प्रकरण एकदम असं बुमरँग झालं आणि यामध्ये मीडियानी सुद्धा चांगली भूमिका घेतली असं म्हणायला काही हरकत नाही. मीडियाला चघळण्यासाठी विषय भेटला. आता अग्रवाल वगैरे हे जे लोक आहेत, हे लोक जास्त करून मित्रांनो, आपण देशाचा जर इतिहास जर पाहिला तर असे अनेक लोक हे भारतीय जनता पार्टीचे सपोर्टर असतात आणि अशामध्ये ॲक्च्युली हे जिकडं सत्ता जिकडं भांडवल अशा लोकांचे हे समर्थक असतात. आणि मित्रांनो अशा वेळी सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे म्हणजे त्यांचे समर्थक असताना सुद्धा मित्रांनो त्यांच्यावर कारवाई करण्याची वेळ आली. तिथं जो अजित पवारांचा आमदार आहे त्या आमदाराची सुद्धा भूमिका संशयास्पद आहे, परंतु तो आता स्पष्टीकरण देत आहे वगैरे वगैरे, सर्व स्पष्टीकरण आपल्या सर्वांना माहीत आहे. यामध्ये मला सांगण्याचा मुद्दा की हे प्रकरण जितका दाबण्याचा प्रयत्न केला, बिचारा तो मुलगा काय आता एवढा मोठा श्रीमंत माणूस मित्रांनो, याच्याकडे प्रचंड पैसा आहे, पैशाचा प्रचंड माज आहे आणि मित्रांनो या पैशाच्या जीवावर त्याने ते प्रकरण दाबण्याचा, त्याच्या बापाने प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. काय पैशाची पेरणी करायची ती पेरणी केली आणि मित्रांनो एवढं होऊन सुद्धा, एवढा पैसा जाऊन सुद्धा, एवढे जवळचे आमदार मंत्री पोलीस एवढे जवळचे असताना सुद्धा मित्रांनो आता प्रकरण स्वतः आयुक्तांना येऊन सांगावं लागत आहे की आता आम्ही अशी अशी कडक कारवाई करणार आहेत. म्हणजे तो मुलगा सुटणार कसा नाही या दृष्टीने काळजी पोलीस करत आहेत. आणि या अनुषंगाने आता मीडिया नवनवीन माहिती रोज समोर आणत आहे. आता प्रत्येक पाच मिनिटाला एक अपडेट येत आहे, प्रत्येक पाच मिनिटाला, दोन मिनिटाला, सेकंदाला व्हिडिओ पडत आहे. ही माहिती आली, हा इकडून आला, तो तिकडून गेला. म्हणजे आता मीडियाला सुद्धा चघळण्यासाठी आता एक नवीन विषय संपला, कारण महाराष्ट्रातील इलेक्शन आता संपलेलं आहे आणि वेगवेगळे न्यूज चॅनल्स आता अंदाज बांधण्यामध्ये इथून इतक्या जागा येणार, तिथून तितक्या जागा येणार. आता यावर सुद्धा अनेक जण व्हिडिओ देणारे किंवा माहिती बनवणारे आहेत आणि यामध्ये अशामध्ये मीडियाला एक काहीतरी नवीन विषय हवा होता आणि या माध्यमातून मग तो कोणी का असाना आणि मग अशामध्ये तो मुलगा बळीचा बकरा बनलेला आहे मित्रांनो. आणि त्या मुलाचं जे गाणं आलं परत त्याच्यानंतर त्यांनी रॅम्प सॉन्ग वगैरे म्हटलं आणि त्या रॅम्प सॉन्गद्वारे त्याचा विकृत चेहरा समोर आला. खरं तर मित्रांनो हे मानसिकदृष्ट्या विकृत लोक आहेत. या लोकांवर कसलेही संस्कार नाहीत, संस्कारहीन पिढी आपण तयार करत आहोत. आपण या दृष्टीने एक मानव म्हणून काही विचार करणार आहोत की नाही? पैसा कमावणं गरजेचं आहे, सर्वांना पैशाची गरज आहे. मित्रांनो ह्या विकृती केवळ पैशावाल्या लोकांमध्येच आहेत असं नाही, या लोक विकृती गरीब लोकांमध्ये सुद्धा आहेत. या विकृती सगळीकडे पाहायला भेटतात मित्रांनो. अनेकांना ती संधी भेटत नाही म्हणून त्या विकृती समोर येत नाहीत. आपण या विकृतींचा विचार केला पाहिजे.
आपण संस्काराचा विचार केला पाहिजे मित्रांनो. चांगले संस्कार, चांगले मूल्य. आपण चोवीस तास तथागत गौतम बुद्धांचं नाव घेतो, बाबासाहेबांचं नाव घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, महावीरांचं नाव घेतो, महात्मा फुलेंचं नाव घेतो, परंतु या महामानवांचे, या वारकरी साधू संतांचं नाव घेतो, या वारकरी साधू संतांचे संस्कार आपण कधी आचरणात आणले आहेत का? कुठंतरी सांगण्यामध्ये काहीतरी सिस्टममध्ये गडबड होत आहे मित्रांनो. मी ज्यावेळेस तथागत गौतम बुद्धावर व्हिडिओ बनवतो, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांवर व्हिडिओ बनवतो, त्यावेळेस तुमच्यासारखे लोक ते पाहत नाहीत. आणि ज्यावेळेस राजकारणावर व्हिडिओ बनवतो त्यावेळेस तुम्हाला ते आवडतात. कोण कुणीकडे गेला, तो काय म्हणला, याच्या इतक्या जागा येणार, त्याच्या तितक्या जागा येणार म्हणलं की लगेच तुम्हाला ते व्हिडिओ आवडायला लागतात. आणि असं सांगितलं तथागत गौतम बुद्धांनी असं सांगितलंय, बाबासाहेबांनी असं सांगितलंय, छत्रपती शिवाजी महाराजांनी असं सांगितलंय, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी असं सांगितलंय, त्यावेळेस मात्र ते विषय तुम्हाला सुद्धा तुमच्यातील अनेक जणांना, सर्वांवर आरोप करत नाही, परंतु नव्वद टक्के लोकांना ते आवडत नाहीत. मग तो कोणताही समाज असो, यामध्ये ना समाजाचं बंधन आहे ना कशाचं बंधन आहे, इथून तिथून माणूस हा सारखाच आहे, हे माझं निरीक्षण आहे. आणि या अनुषंगाने पोलीस जे करायला गेले होते, येथील प्रशासन व्यवस्था जे करायला गेली होती ते त्यांच्यावर उलटलेलं आहे, बुमरांग झालेला आहे. आणि मित्रांनो, हा जो गृहमंत्री आहे हा राजीनामा देणार नाही, कारण तेवढी त्याच्याकडे शिल्लक नाही. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.